काय करते ग?
अहो कारागिरी गेले आता, हे पत्रे बित्रे व्यवस्थित ठेवते नाही, पोरा पळायला बिळायला पाहायला लागलं कापल ना.
ठेवले ना आता?
हे सगळं व्यवस्थित ठेवलं.
हा हा चल कर लवकर यार, मला असं वाटलं तू स्वयंपाक करून ठेवला असेल.
चला आता स्वयंपाक करायचंय मला. नाही ना, लाईट जायला होती कधीची, आता चालली लाईट. चल
आवर पाटक्यान. काय करते? कडी कर. हा माऊली कुठे गेलाय?
कढी भात करते ना मस्त. माऊली गेले त्याच्या मामाच्या घरी खेळायला तनू सोबत.
आलाच नाही का अजून?
नाही ना.
बरं चल. काय ग? काय
तुला कोण आहे?
बाबू कोण आहे? हा
दोन दोन पोरं तर तिकडे आहे.
हा ना, हे कोण आहे? हे चालत आहे ते, ये बाई.
इकडे गं, इकडे चाले.
हा ना, हे बघ कसं ते रेंगत रेंगत आलं इकडं.
रेंगत रेंगत आले बाई, काय होई नेमकं?
बाबू मला तर बे वाटायला लागलं. हे बाई इथं आले ते. आणि एक पुढे ए ए हाड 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 ए हाड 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 ए ए बाबू हे तिथं आले. हे एक आणि ती एक. बाबू बाबू इकडं वळ, इकडं वळ तू, इकडं वळ, बाहेर ये, बाहेर ये. ए ए धरील तुला, ए तू पाय धरील. बाई ना इकडं इकडं वळ, इकडं वळ. बाबू हे काय आहे? ह
काय माहिती बाई काय आहे, हे लयच कठीण आहे.
तू दरवाजा उघडा काल ठेवून गेली?
हे परत गेले बेडरूम मध्ये चालले, बेडरूम मध्ये चालली वाटतं.
ह आवाज येऊ राहिला काहीतरी मधून. ह चालले का?
हे चालले तेव्हा रिटर्न झाले मागं. हे चालले चालले तेव्हा ते एक पुढचं चालले, एक वाजवितोय बाई ग.
मला पाहू दे ना. चालले बाबू. हे नको उघडू दरवाजा, उघडू नको.
बाई नको दरवाजा नको उघडू.
काय न काय नाही ते.
काय काय माहिती बाई, पोरं तर तिकडं खेळत आहे.
हा ना,
हा ना बाई, माहिती कायच उलट पालट झालं.
हा ना, एक तर इथं कोणी नाही बाहेर, नुसता काळो का अंधार रे बाबू. आता कोणाला बोलावा?
हे कुठे गेले, कुठे गेले?
हा नाही आहे.
इकडे नाही
उघड ना ते दार, उघड ना. अरे उघड ना.
हसत आहे ते तिकडं.
हा बाबू दार उघड तू पहिले.
हा
कुठे गेलं न कुठं नाही ते, काय आहे न काय नाही. हा मला तर नुसती धडकी भरली बाबा. हा आवाज येऊ राहिले मध्ये. हा ना,
संगतचे दोघं तिकडे ते बघ पुढे नका जाऊ, लोकांनी बसेल तुमच्या इकडे व.
हा बाबू कुठे? हे अरे हा ना, खाऊन घेईन.
काय माहिती आज आमुष्या आहे, आमुष्या आहे आज.
कोण आहे तुम्ही? हा
मग शेती पडलेली एक दिसलं माहिती का, तर त्या घासाच्या तिकडे त्या ए बाई इकडं कसं चालत आहे
कुठं? ए इकडे आले ते. ए रेंगत रेंगत. बाबू काय एवढं मोठा किडा आहे का काय काय माहिती बाबू.
काय माहिती बाई काय. ए बाई इकडं ए चालले दुसरीकडं चालले.
ए तेव्हा नाही दोघंचे दोघं आले परत. बाबू इकडं वय तू.
ए त्या बेडरूम मध्ये घुसा त्या काय रे बाई, दरवाजा लावा बाई.
ए त्या बाय बाबू लाव लाव पटकन दरवाजा लाव.
आले आले.
हा आले का? थांब मला पाहू दे बाबा. हे कोण आहे रे तुम्ही?
कोण आहे रे तुम्ही?
हा हा
तुम्हाला काय करायचं? आम्ही कोणी पण असो.
कोण आहे तुम्ही?
काय बाई, खूप त्रास झाली हो.
तुम्हाला काय करायचं?
तुम्ही ना थार गाडी आणली तसं एक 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 काहीतरी निघूच राहिलंय.
हा ना.
गाडीतच काही घेऊन आले का काय काय माहिती, पुरी फॅमिली मरले होते का. आता या डुळी मागं ना आता ये.
हा ना. हे कोण आहे तुम्ही? हा
आपल्या हात पाय धुवून मागच लागले हे भूत.
हा ना, हो इकडं ते दार वाजू राहिले, कडी उघडू नको.
हा बाहेर येऊ द्या,
हे हे त्यांना येऊ दे, येऊ दे.
तुम्ही येऊ शकत नाही.
दार उघड तू, आपण इकडे थांबू, ते निघून जातील ना.
नको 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 नको, नाही निघून जाणार.
ते अगं ते निघून गेले का आपण दार लावून घेऊ ना पटक्यान.
नको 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 नको, शांत बसा, ते आपाप गायब होतील थोड्या वेळाने.
हा अगं
नको नको बाई, अंधाराची पळायची नाही.
कस काय गायब होतील? हा ए अरे रात्रभर काय बाहेर उभी राहते का?
नाही थांबा 2 मिनिटं, जातील ते, 5 मिनिटात जातील. जा तुम्ही निघून त्या दाराने मागच्या. बापरे
ए कोण आहे तुम्ही? हा
तुम्हाला काय करायचंय?
ए, उठलं ते, उठलं बाबू.
उठले बाई, आता काय करायचं? नको बाई, विद्युत पळायची हार होती, नको. ते एक तर आत्मा आहे,
तू दार उघड ना, ती बाहेर जातील ना निघून.
मला भीती वाटत बाई, कोण आहे कोण नाही.
उघड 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 उघड, इकडं पटकन पळ बाजूला, उघड ना. हो इकडं, हो इकडं, पटकन पटकन इकडं वय. ही दोघं ए अरे येत, अरे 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 पाय माऊलीन तनू येत. हा आईला.
कधी आले?
अरे काय तुम्ही आम्हाला घाबरवलं?
बाई काय पोर आहे बाई, वा वा,
हा अरे माझ्या निस्ती धड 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 राहिले. पाय हा माऊली.
मी किती घाबरले माहिती का बाई, पोरे प्रँक करायला लागले, काय खरं नाही बाई.
हा ना. अय तुम्हाला कोणी सांगितलं असा प्रँक करायला? हा असं आहे का?
तुम्ही कधी बाबा, आता मम्मी भूत बनली.
हा भूत बनेल. चाल काढते लवकर. सोड ना. ए अरे मम्मी चाल, उठ, स्वयंपाक घे करून लवकर. काय अवघड पोर रे बाबा तुम्ही. उठ माऊली.
अवघड पोरं आम्ही.
हा.
बाई, जीव एवढा घाबरला आणि यांना काय बाई, दमले थकले दिवसभर. या या पाय.